महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नातेपुते येथे गेल्या सात दिवसापासून सुरू असणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाचा दिनांक आठ डिसेंबर रोजी काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाने सांगता कार्यक्रम झाला. नातेपुते येथे श्री विठ्ठल मंदिरात जगद्गुरू संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमन त्रिशतकोत्तर तथा तीनशे पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व भव्य दिव्य कीर्तन महोत्सव सोहळ्याचे आयोजन ग्रामस्थांच्या सहकार्यातून करण्यात आलेले होते. शंभू महादेवाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नातेपुते नगरीमध्ये नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, चला जाऊ स्वल्प वाटे वाचे गाऊ विठ्ठल या न्यायाने सप्ताहाची प्रेरणा वै ह भ प मनोहर महाराज भगत सप्ताहाचा शुभारंभ सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत झाला होता. सप्ताहातील कीर्तन महोत्सवात रात्री आठ ते दहा या वेळेत दिनांक दोन डिसेंबरपासून रोजी ह भ प दत्तात्रय महाराज गलांडे भागवताचार्य लासुर्णे, ह भ प गुरुवर्य पांडुरंग महाराज घुले अध्यक्ष गाथा मंदिर देहू, ह भ प बापूसाहेब महाराज देहूकर जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे वंशज ह भ प अशोक महाराज जाधव रामायणाचार्य जुन्नर, ह भ प गणेश महाराज भगत नातेपुते, ह भ प ज्ञानेश्वर महाराज शिंदे माऊली अध्यापक जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी या महाराजांनी कीर्तन सेवा दिली. आठ डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत काल्याचे कीर्तन संतवीर ह भ प बंडातात्या कराडकर संस्थापक व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य व काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद होईल. तरी या कार्यक्रमाचा सर्व भाविकांनी ग्रामस्थांनी लाभ घेतला, तन मन धनाने सहकार्य केले असे अखंड हरिनाम सप्ताह समितीच्या वतीने सांगण्यात आले. कार्यक्रम श्री विठ्ठल मंदिर नातेपुते या ठिकाणी संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह समितीचे अध्यक्ष अमोल गजानन पाडसे, बापूसाहेब भांड, विनायकराव उराडे, चंद्रकांत तात्या ठोंबरे, गणेश कुचेकर, गणेश पागे, तुकाराम ठोंबरे, मंगेश दीक्षित, अभिजित म्हामणे, समाधान माळी, जालिंदर ठोंबरे, नारायण काळे, सचिन साळी यांनी तसेच परिसरातील सांप्रदायिक भाविकांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. नातेपुते प्रतिनिधी.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.